हाय एव्हरीवन, मी प्राजक्ता आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे YouTube channel चालू करावं की नाही या सगळ्यात मोठ्या प्रश्नाचं उत्तर. तर मला YouTube channel चालू करून जवळजवळ 1 वर्ष झाले आणि त्यामध्ये कसा अनुभव आला हे पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता तुमच्यासारख्यांच्या आणि माझ्या मनामध्ये जो प्रश्न होता ना, तो मेन म्हणजे आपल्याकडे मोबाईल आहे, त्या आपल्याकडे टाईम पण आहे, आपली इच्छा पण आहे, पण चालू करावं का नाही, कुठून चालू करावं, त्यानंतर आपलं कंटेंट लोकांना आवडेल का, आपली रिअल लाईफ बघायला आवडेल का, त्यानंतर व्ह्यूज येतील का, आपण व्हायरल होऊ का, आपल्याला सक्सेस भेटेल का, आणि यावरती पण सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे पैसा भेटतो का. तर यूट्यूब चॅनलवरती किंवा सोशल मीडियावरती भरपूर सारे प्रश्न आहेत आणि भरपूर सारे असे व्हिडिओ बघितले असतील तुम्ही की त्यामध्ये आहे यूट्यूब चॅनल चालू करा, फेसबुक चॅनल चालू करा आणि पैसे कमवा. हे तर सगळे सांगतात की यामधून पैसा भेटतो, पण त्यामागे काय स्ट्रगल असतं किंवा त्यामध्ये किती कष्ट करावे लागतात हे मात्र कोणी सांगत नाही. आणि यामध्ये सक्सेस भेटतो हे सगळ्यांना माहिती आहे. आता जवळजवळ सगळ्यांना माहिती झालेलं आहे की यूट्यूबमधून पैसा भेटतो असं. तर चला या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्हाला जर सगळं काही जाणून घ्यायचं असेल कुठे सुरुवात करावी आणि कुठे शेवट असतो, तर चला आज तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. तर यूट्यूब चॅनल कुणासाठी चांगला आहे, ज्यांच्याकडे काहीतरी टॅलेंट आहे किंवा काहींकडे भरपूर सारा वेळ आहे पण घराबाहेर जाऊन जॉब वगैरे करू शकत नाही, त्यांच्यासाठी यूट्यूब चॅनल हा बेस्ट पर्याय आहे असं मला तरी वाटतं. आता माझं बाळ 1 वर्षाचं होतं, छोटं होतं आणि माझ्याकडे भरपूर सारा टायमिंग होता. शिक्षण असून पण बाहेर जॉबला जाऊ शकत नाही, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता माझ्याकडं. तर म्हटलं चला आपण घरीच काहीतरी करूया ज्यामध्ये आपल्याला सक्सेस पण भेटेल आणि नाही सक्सेस भेटलंच तरी पण आपल्या बाळासोबतच्या छान अशा मेमरी आपल्या कलेक्ट होतील, त्यासाठी मी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं. तर स्टार्टिंगला मी 1-2 दिवस विचार करत होते करू की नको करू, करू की नको करू. भरपूर सारे व्हिडिओ बघितले आणि जसे माझे ब्लॉगिंग चॅनल आहे तसे भरपूर जणांचे ब्लॉगिंग व्हिडिओ पण बघितले मी. त्यामध्ये समजलं की भरपूर जण व्हिडिओ बनवतात, रिअल लाईफ दाखवतात, काहींकडं कुकिंग वगैरे असेल, ट्रॅव्हल असेल, त्यांचे पण व्हिडिओ बघितले. पण ज्यांचे मेन व्हिडिओ असतात ना ते म्हणजे असं एकदम रिअल लाईफ दाखवतात, आपल्या घरामध्ये काय चाललंय, आपल्या बाळाशी कसा कॉन्टॅक्ट आहे, त्यानंतर फॅमिलीसोबत आपलं कसं बॉन्डिंग आहे, या सगळ्या गोष्टी. म्हटलं चला आपल्याकडे पण तर तेच कंटेंट आहे किंवा आपल्या लाईफमध्ये पण तेच होतंय, तर चला आपण पण ते सोशल मीडियावरती शेअर करूया. आणि असं मी प्रवासाला सुरुवात केली. तर सोशल मीडियाचा प्रवास ना वाटतो तितका पण सोपा नाही. यूट्यूब चॅनल सुरू करणं खरंच खूप सोपं आहे, पण त्याला भरपूर सारा टाईम द्यावा लागतो. मला जवळजवळ 1 वर्ष तर लागलं आहे, भरपूर टायमिंग द्यावं लागलं. आत्ताशी बऱ्याचशा गोष्टी समजल्या. व्हिडिओ बनवण्यापासून अँगल सेट करणं किंवा मग तो एडिट करणं, अपलोड करणं, यासाठी सगळ्यासाठी जवळजवळ 1 ते 1.5 तास शूटसाठी जातो, 1 ते 1.5 तास एडिटिंगसाठी जातो आणि त्यानंतर अपलोड करणं, त्याला थंबनेल, डिस्क्रिप्शन, टॅग ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्यासाठी 1-1.5 तास. म्हणजे तुमच्याकडे जर आयुष्यामधले 4-5 तास तुम्ही फ्री असाल तर तुम्ही आरामात ह्या गोष्टी करू शकताय आणि खूप बेटर करू शकताय. तर चला वेळ न घालवता तुम्ही आजपासून जरी यूट्यूब चॅनल चालू केलं ना तर खरंच खूप छान आहे आणि सक्सेस आहे. कारण की आता सगळेजण सोशल मीडियाकडे वळत आहेत आणि आपल्याला पण सोशल मीडियामध्ये काहीतरी ओळख पाहिजे किंवा मग आपल्याला पण वाटतं की 4 लोकांनी आपल्याला ओळखावं, 4 लोकांमध्ये आपलं नाव असावं. पैसा वगैरे तर ह्या बाजूला राहिलेल्या गोष्टी, आणि जेव्हा आपल्याला सक्सेस भेटतो तेव्हा पैसा पण येतोच, त्यात काही वेगळं नाही आहे.
यूट्यूब जर्नी सोपी पण आहे आणि तेवढी अवघड पण आहे. फक्त एकच गोष्ट आहे की तुम्ही रिअल आहात, रिअल दाखवा. रिअल जे असतं ना ते जास्त दिवस टिकतं आणि त्याचीच खरी किंमत असते. तुम्ही जर फेक दाखवायला गेला तर 2 महिने, 4 महिने, किती दिवस तुम्ही फेक दाखवू शकतात. जे तुमचं रिअल आहे ते तुम्ही आयुष्यभर पण दाखवू शकतात आणि ते तुम्हाला लपवावं पण नाही लागत. तर जे आहे ते रिअल दाखवा. त्यानंतर YouTube channel चालू करायची पहिली गोष्ट, तुम्ही मस्त एक मोबाईल घ्या ज्याला क्लिअरिटी चांगली असेल. जास्त काही फरक पडत नाही, साधा 15-20 हजाराच्या मोबाईलमध्ये पण खूप छान क्लिअरिटी असते आणि व्हिडिओ शूट करा. त्यामध्ये रिअल कंटेंट आणि दुसरी गोष्ट लाईट वगैरे भरपूर सारा पाहिजे, आपले फेस क्लिअर दिसला पाहिजे, आपण जे कंटेंट दाखवतो ते क्लिअर असलं पाहिजे आणि आपला आवाज वगैरे व्यवस्थित असला पाहिजे, आपण कॉन्फिडंट होऊन बोललं पाहिजे. मेन म्हणजे आपण घाबरतोय किंवा थरथरकाप होतोय असं काही नसलं पाहिजे. आपण एकदम निवांत असलो की मग समोरच्याला पण व्हिडिओ बघायला छान वाटतं आणि जसं रिअल आहे ना तेच दाखवा. हे तर पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट अशी की बऱ्याच जणांच्या फॅमिलीमध्ये असं असतं की मला व्हिडिओमध्ये नको दाखवू, तू व्हिडिओमध्ये नको जाऊ किंवा मग याला नको दाखवू, तुझा चॅनल आहे तर तूच दाखव. आणि हो, असे भरपूर सारे चॅनल आहेत की त्यात एकट्या लेडीज किंवा ज्याचं जेंट्स असो, ज्याचं स्वतःचं चॅनल आहे तो फक्त स्वतःला दाखवतो किंवा स्वतःचं कंटेंट असतं त्याचं, तो काय करतोय, तो काय खातो पितो, जातो कुठं, त्या सगळ्या गोष्टी दाखवतात आणि ते पण चॅनल खूप छान चालतात स्वतःची लाईफ दाखवण्यापेक्षा. असं नाही की चला मग माझे मिस्टर माझ्या व्हिडिओमध्ये नाही येते किंवा मग माझे आईवडील माझ्या व्हिडिओमध्ये येत नाही आहे, मग मी काय करू, मग मी काय दाखवू, असं नाही आहे. तुम्हाला जे टॅलेंट आहे तुमच्यामध्ये, तुमच्याकडे जे कंटेंट आहे ते तुम्ही दाखवा आणि ते खूप छान चालतं, लोकांना खूप आवडतं तुम्ही जर कंटिन्युअसली टाकलं ना. आणि यूट्यूबचा तिसरी गोष्ट एक अशी असते की यूट्यूबमध्ये ना तुम्ही जेव्हा व्हिडिओ टाकायला चालू करता ना तेव्हा तुम्ही कंटिन्युअसली व्हिडिओ टाका. जर आठवड्यातून एक टाकत असले तर आठवड्यातून एक टाका, आठवड्यातून 2, आठवड्यातून 3, पण ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ टाकताना दुसऱ्या वेळेस दुसऱ्या आठवड्यामध्ये त्या दिवशी व्हिडिओ पडलाच पाहिजे. मला बरेच जण म्हणतात की रोज व्हिडिओ टाकले पाहिजेत तर जास्त व्हायरल होतो आपण. ठीक आहे, रोज व्हिडिओ टाकणं एवढं शक्य नाही. जेव्हा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकता तेव्हा तर तुम्ही टाकू शकता, पण जेव्हा तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकायचा विचार करता ना तेव्हा रोज टाकणं होत नाही, कारण की शूट करणं, त्यानंतर एडिट करणं आणि घरातली सगळी कामं, एवढं सगळं काही सक्सेस होत नाही. तर तुम्ही आठवड्यातून 3 व्हिडिओ टाका लॉंग. आणि मला तर असं वाटतंय की लॉंग व्हिडिओजपासून स्टार्टिंग करण्यापेक्षा ना तुम्ही जर नवीन YouTube channel चालू करत आहात तर तुम्ही शॉर्टपासून चालू करा. जी मी चुकी केली ती तर तुम्ही करू नका, कारण की मला सांगायला कोणी नव्हतं पण तुम्हाला सांगायला आहे आणि आता भरपूर साऱ्या गोष्टी पण अवेलेबल आहे. तर जेव्हा तुम्ही YouTube channel चालू करता तेव्हा शॉर्टपासून चालू करा, लॉंग व्हिडिओ थोडेसे स्किप करा किंवा मग ते टाका पण मधून मधून टाका, म्हणजे आठवड्यातून एखादा किंवा एखादे 2.
शॉर्ट व्हिडिओ कंटिन्यू टाका. रोज व्हिडिओ पडला पाहिजे आपला किंवा मग दिवसाआड पडला पाहिजे, पण पडलाच पाहिजे. जर तुम्ही ठरवलं की रोज टाकणार आहे मी, तर रोज टाकत जा. जर तुम्ही ठरवलं दिवसाआड टाकणार तर दिवसाआड टाकत जा. आणि लॉंग व्हिडिओचं असं आहे की लॉंग व्हिडिओने आपल्याला वॉच टाईम भेटतो, लॉंग व्हिडिओने आपल्याला सबस्क्रायबर पण येतात, पण त्याला टायमिंग लागतो. लॉंग व्हिडिओ लगेच कुणी आपले बघत नाही. तसे शॉर्ट व्हिडिओ व्हायरल होतात आणि पटकन बघितले जातात. आणि व्हिडिओ जर बनवायचे असेल शॉर्ट व्हिडिओ तर एक फक्त 7 ते 15 सेकंदापर्यंत व्हिडिओ बनवा स्टार्टिंगला, कारण की त्याला रीच पण खूप भेटते आणि ट्रेंडिंग सॉन्ग असला की मग आपले व्हिडिओ व्हायरल पण होतात. ह्या बऱ्याचशा गोष्टी शिकायला मला भरपूर सारे दिवस लागलेले आहेत, जवळजवळ 1 वर्ष गेलं आहे. आत्ता कुठं मला त्या सगळ्या गोष्टी माहीत झाल्या की व्हिडिओ कसे बनवायचे, एडिटिंग कशी करायची, त्या सगळ्या गोष्टी शिकायला टाईम लागतो. एका दिवसात आपण कोणतीच गोष्ट शिकत नाही. जसं आपण म्हणतो ना की पहिलीला गेल्याशिवाय आपल्याला समजत नाही 0 कसा लिहायचा किंवा 1 कसा लिहायचा, त्यासाठी तेवढा वेळ द्यावा लागतो आपल्याला. तसंच यूट्यूब चॅनलचं पण आहे, एक दिवसामध्ये आपल्याला ग्रोथ होणार नाही, आपल्याला जवळजवळ 1 वर्ष तरी ॲटलिस्ट द्यावं लागतं असं मला तरी वाटतंय. तेव्हा कुठं आपली ग्रोथ होती, हळूहळू लोक आपल्याला ओळखायला लागतात. काहींना 2-2 3-3 वर्ष लागतात किंवा काहींचं लक चांगलं असलं, काहींना एक्स्ट्रा जर नॉलेज असलं तर ते 6 महिन्यामध्ये पण ग्रो होतात. पण हार्डली 1 वर्ष तर आपण धरून चालायचं की 1 वर्ष आपल्याला ग्रोथ व्हायला टाईम लागणार आहे. आता प्रत्येक गोष्ट शिकायला टाईम लागतो. आपण कोणता कोर्स घ्यायला गेलो तरी पण टाईम लागतो. तसं यूट्यूब चॅनलचं आहे, त्याला पण ग्रोथ व्हायला टाईम लागतो. आणि सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे लोकं काय म्हणतील, लोकं नावं ठेवतील का? लोकांचा जर विचार केला तर मग आपली लाईफ जगणं राहून जातं. त्यामुळं लोकांचा विचार करणं मला तरी वाटतं सोडून द्या. आपल्याला माहिती आहे आपण काय दाखवतोय की आपण लोकांसोबत काय शेअर करतोय, आपण काही तर चुकीचं करत नाही, त्यामुळे मग लोकांनी नावं ठेवायचा काही विषयच नसतो. आणि दुसरी गोष्ट अशी असते की तुम्ही काहीही करा, लोक नावं ठेवणारच आहे. ज्याला नावं ठेवायचं आहे तो ठेवतोच आहे. आपण मग आपल्या कपड्यांवरून ठेवणं म्हणा किंवा मग आपल्या राहणीमानावरून किंवा आपण कुठं जातो येतो यावरून सुद्धा लोक नावं ठेवतात. त्यामुळे YouTube channel चालू करून लोक नावं ठेवतील हे तर कॉमन आहे आणि ते तर तुम्हाला फेस करावंच लागेल. आणि लोकांचा विचार करणं ना मला तरी वाटतं सोडून द्यावं, कारण की आपली लाईफ आहे, छोटीशी लाईफ आहे, आपली छोटीशी फॅमिली असते, त्याच्यासोबत भरपूर सारा एन्जॉय करा. कारण की ही लाईफ गेली तर परत काही लाईफ येणार नाही, हे पण एक रिअल सत्य आहे. तर जगून घ्या आणि ज्या इच्छा आहे ना त्या आपल्या पूर्ण करायला पाहिजे, मला तरी असं वाटतंय. आता घराबाहेर जाऊ शकत नाही किंवा मग जॉब करू शकत नाही, मग घरात रडत बसण्यापेक्षा काहीतरी असं करूयात ज्यातून आपल्याला पैसा पण भेटेल, लोक आपल्याला ओळखतील आणि त्यापेक्षाही जास्त आपला टायमिंग गुंतून राहील, आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतील. जेव्हा आपण यामध्ये यूट्यूब चॅनलमध्ये उतरतो ना तेव्हा भरपूर साऱ्या गोष्टी असतात ज्या आपल्याला नवीन शिकायला भेटतात आणि एवढा टाईम त्यामध्ये जातो आपला की आपल्याला एक्स्ट्राचा लोकांचा विचार करण्याचा किंवा मग एक्स्ट्रा काही गोष्टी करण्याचा अजिबात टाईम उरत नाही. आणि मेन म्हणजे खूप छान वाटतं, यूट्यूब जर्नी खूप छान असती, नवीन नवीन गोष्टी तर शिकायला भेटतातच भेटतात, पण त्यासोबत पैसा पण भेटतो. हार्डली 1000 फॉलोअर्स, सॉरी, 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईमचा तेवढा क्रायटेरिया आहे. त्यानंतर बऱ्याचशा प्रोसेस आहेत, पण होतात. जेव्हा आपण फक्त पैसा म्हणून बघतो ना तेव्हा अजिबात होत नाही. पण जेव्हा तुम्ही असं ठरवता ना की पैसा नाही, माझी एक आवड आहे, मला फोटो काढायला आवडतं किंवा मला व्हिडिओ काढायला आवडतं किंवा मला रिअल राहायला आवडतं आणि माझी छानशी लाईफ आहे, मी छान राहते, मी घर छान सजवते किंवा मी सगळं काही छान मॅनेज करते, तर ते आपण लोकांसोबत दाखवायला पण अजिबात घाबरायला नाही पाहिजे.
लोक काय म्हणतील?
शेजारचे म्हणा किंवा मग पाहुण्यां वगैरे म्हणा किंवा फ्रेंड सर्कल काय म्हणाल, हसतील का ते मला, तर या सगळ्या प्रश्नांना थोडंसं बाजूला ठेवलं आणि थोडीशी हिंमत केली. म्हटलं चला चालू तर करूयात, बघूयात आवडतं की नाही लोकांना. आणि पहिली गोष्ट सगळ्या फ्रेंडला सांगणं किंवा फॅमिलीला सांगणं हे थोडंसं स्किप केलं होतं.
जर
तुम्हाला YouTube channel चालू करायचं असेल ना तर पहिली गोष्ट मी हे सांगेल की तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकूच नका. हा क्रायटेरिया आहे 1000 फॉलोअर्स, सॉरी 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाईम. पण जेव्हा तुम्ही स्टार्टिंगला मॉनिटायझेशनचं थोडंसं बाजूला ठेवून ना पहिल्यांदा आपला एकदा रुटीन बसवा, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा चॅनल चालू करा, त्यानंतर तुम्ही, मला तरी वाटतंय की जर स्टार्टिंगला टाकणार असाल तर शॉर्ट व्हिडिओ टाका, कारण की शॉर्ट व्हिडिओमध्ये ग्रोथ खूप छान होते, सक्सेस पण भेटतो आणि व्हिडिओ व्हायरल पण होतात, खूप लोक बघतात. जेव्हा भरपूर सारे लोक आपल्याला कनेक्ट होतात ना त्यानंतर ते बरोबर आपले लॉंग व्हिडिओ पण बघायला येतात. जर आपले सबस्क्रायबरच नसेल, 5, 10, 100 सबस्क्रायबर असतील तर त्यातले 1-2% आपले व्हिडिओ बघतात, मग व्ह्यूज येत नाही लॉंग व्हिडिओला आणि आपल्याला आणखी टेन्शन येतं की अरे यार आपले लॉंग व्हिडिओ तर कोणी बघतच नाही आहे. त्यापेक्षा मग एक बेस्ट वे की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाका. किती 15 ते 30 सेकंदाचा एक शॉर्ट व्हिडिओ पाहिजे, त्याला रीच पण भारी भेटते आणि एखादा ट्रेंडिंग सॉन्ग त्याला लावून दिला की मस्त व्हिडिओ चालतात आपले.
शॉर्ट व्हिडिओ सोबत
आणि जर तुम्हाला जमलं तर आठवड्यातून 2 लॉंग व्हिडिओ टाका किंवा मग एक लॉंग व्हिडिओ टाका. पण मला तरी असं वाटतं की आपण 6 महिने कंटिन्युअसली, मला जर माहिती असतं ना मी तर हेच केलं असतं की 6 महिने शॉर्ट चालू दिले असते, भरपूर सारे सबस्क्रायबर गेन केले असते आणि त्यानंतर मग मी लॉंग व्हिडिओकडे वळाले असते. पण आधीच मी लॉंग व्हिडिओ स्टार्टिंगला चालू केले आणि त्यानंतर माझी खूप धावपळ व्हायला लागली.
असो,
पण मग दोन्ही टाकणं गरजेचं आहे. पण जर पटकन सक्सेस घ्यायचा असेल तर शॉर्टवरून नंतर लॉंग व्हिडिओवरती या आणि नंतर लॉंग व्हिडिओला थोडीशी मेहनत करा, नवीन नवीन गोष्टी शिकून घ्या. नवीन नवीन गोष्टी शिकायला पण टाईम लागतो. एडिटिंग कशी करायची किंवा अँगल कसे सेट करायचे, कसा शूट करायचा, कॅमेऱ्यासमोर कसं बोलायचं, हे सगळं शिकायला भरपूर सारा टायमिंग लागतो आणि ते तुम्ही मे बी शॉर्ट व्हिडिओमधून हळूहळू शिकतात आणि त्यानंतर मग लॉंग बनवायला चालू करा. एक स्टेज अशी येते की आपले व्हिडिओ पण व्हायरल होतात, आपला वॉच टाईम पण कंप्लीट होतो आणि आपोआप आपला चॅनल पण मॉनिटाईज होऊन जातो.
जे आपल्याला
करायचं आहे ना, मेन सक्सेस मिळवायचा आहे, ते फक्त मॉनिटाईजवर अवलंबून नाही आहे की तुम्ही चला 1000 फॉलोअर कमवले, सबस्क्रायबर कमवले आणि 4000 तास वॉच टाईम कंप्लीट केलं तर मग तुम्ही सक्सेस झाले, असं नसतं. तुम्हाला जर ग्रोथ घ्यायची असेल तर तुम्हाला भरपूर सारे फॉलोअर्स पाहिजे किंवा मग भरपूर सारे सबस्क्रायबर पाहिजे, त्यानंतर भरपूर सारा वॉच टाईम जितका भेटेल तितक्या त्या गोष्टीचे तुम्हाला पैसे भेटतात. त्यामुळे फक्त मॉनिटाईज करायचं आहे चॅनल हे डोक्यातून काढून टाका. आपल्याला पहिल्यांदा सक्सेस मिळवायचा आहे, आपल्याला भरपूर सारे सबस्क्रायबर गेन करायचे आणि त्यानंतर आपल्याला चॅनल आपोआप मॉनिटाईज होऊन जातो. ह्या गोष्टी असतात. त्यानंतर टाईम लागतो, वेळ लागतो, पण सगळं काही होतं. फक्त रिअल राहा, रिअल कंटेंट दाखवा. आणि अपलोडिंगचा गोष्ट झाली ज्या तुम्ही व्हिडिओ बनवताना 30 ते 40 सेकंदाचा जर शॉर्ट व्हिडिओ असेल तर तो संध्याकाळी किंवा सकाळच्या टायमिंगला जर अपलोड केला तर मस्त व्हायरल जातो आणि रीच पण भरपूर. आता तुम्ही जर कॉलेजला ॲडमिशन घेतलं, जेव्हा तुम्ही 3 वर्षाचा कोर्स कंप्लीट करता किंवा 4 वर्षाचा कोर्स कंप्लीट करता तेव्हाच तुम्हाला कुठेतरी जॉब लागतो.
भेटते.
मग यूट्यूबचं पण तसंच आहे, तुम्हाला शिकायला थोडासा टाईम लागतो. जर तुम्ही 1-2 वर्ष त्याच्यासाठी दिले तर मग तुम्हाला कुठेतरी सक्सेस भेटेल. तुम्ही जर ठरवलं की चला आजच कापड दुकानामध्ये कपड्याचं एखादं दुकान ओपन करायचं आहे आणि ज्याचं शेजारच्याचं दुकान जवळजवळ 10-15 वर्षापासून चालतंय, त्याला खूप सारा धंदा होतोय त्याचा, मग माझा पण तसाच धंदा होईल, तर त्याचं ना आपलं होऊ शकत नाही, कारण की त्याला अनुभव असतो, त्यांनी 15 वर्ष स्ट्रगल केलेलं असतं, त्यानंतर कुठं त्याला तेवढे पैसे भेटलेले असतात किंवा तेवढे कस्टमर गेन झालेले असतात त्याचे. आता तुम्ही जर त्याच्या शेजारी जरी दुकान ओपन केलं आणि आजच तुम्ही जर त्याला जेवढा नफा भेटतो तेवढा भेटायचा विचार केला तर नाही होऊ शकत, नाही भेटत, कशामध्येच भेटत नाही. त्यामुळे मग यूट्यूबमध्ये भेटतो एकाच दिवसामध्ये असं पण नाही आहे. हां, तुम्हाला वर्ष लागू शकतं, 2 वर्ष लागू शकतात, काही काहींना 2-4 वर्ष लागतात आणि काहींचं असं होतं की 6 महिन्यामध्ये पण ते सक्सेस होऊन जातं. आता ते तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्ही किती कंटिन्युअसली करतात किंवा किती कंटेंट छान बनवतात जे लोकांना आवडेल, त्यानंतर किती रिअल दाखवतात, किती तुमच्यामध्ये स्वतःमध्ये बदल करून घेतात आणि त्यानंतर कॅमेरा फ्रेंडली. शक्यतो दिवसभरामध्ये व्हिडिओ बनवायचे जेव्हा सूर्य असतो चांगला, सूर्याचा जो लाईट येतो ना प्रकाश, त्यामध्ये व्हिडिओ छान बनतात.
होताल.
त्यानंतर सकाळी किंवा संध्याकाळी जर तुम्हाला बनवायचे असेल तर प्रॉपर लाईटिंगची व्यवस्था पाहिजे घरामध्ये आणि त्यानंतर तुम्ही दाखवू शकता. एखाद्यामध्ये ना खूप छान टॅलेंट असतं, रांगोळी काढणं, मेहंदी काढणं किंवा मग स्वयंपाक बनवणं किंवा नवीन नवीन गोष्टी बनवणं. जे टॅलेंट असेल तुम्ही त्या बेसिसवरती तुम्ही तुमचा YouTube channel चालू करू शकता. काही जण क्लासेस पण खूप छान घेऊ शकतात, पण घरामध्ये क्लासेस घेणं पॉसिबल नाही, त्यामुळं YouTube channel पण असतात असे की ज्यावरती तुम्ही क्लासेस घेऊ शकता, ते पण तुम्ही चालू करू शकता. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, टॉपिक खूप आहेत, पण प्रॉब्लेम फक्त एकच असतो की करू की नको करू, भीती वाटते, लोक काय म्हणतील. आणि मी ह्या एका हिशोबाने केलं होतं की चला 30 वर्षाचं झालो आपण, त्यानंतर मग काय करायचं, तेव्हा आपल्याकडे भरपूर सारा टायमिंग असणार आहे, मुलं पण मोठे होऊन जाणार आहेत आणि त्या वेळेमध्ये आपण काय करणार आहे, तेव्हा आपल्याकडे एक असा पाया पाहिजे की चला यार आपण आपल्या लाईफमध्ये खूप खुश आहे. आणि YouTube channel एक असं आहे ना की त्यामध्ये दिवसातले तुमचे 7-8 तास कसे निघून जातात ना ते तुम्हाला पण समजत नाही. आणि त्यानंतर जो टायमिंग असतो ना त्यामध्ये आपल्या कामासोबत आपल्या डोक्यामध्ये असतं की उद्या कोणता व्हिडिओ बनवू किंवा उद्या काय कंटेंट दाखवू, आणि त्यामध्ये आपला पूर्ण दिवस निघून जातो. म्हणजे आपली लाईफ बिझी पण असते आणि आपण कोणासाठी पूर्ण अवेलेबल पण नसतो. मस्त लाईफ चालते आणि छान एन्जॉय पण करतो. आणि मेन म्हणजे भरपूर सारे लोक आपल्याला ओळखायला लागतात, नवीन नवीन लोक आपल्याला जोडले जातात.
तो आपण.
जेव्हा तुमच्या सगळ्यांसारख्यांच्या कमेंट येतात ना की छान झाला ताई व्हिडिओ, किंवा मग हे कसं बनवलं, ते कसं बनवलं, हे कसं मॅनेज केलं, तसं कसं मॅनेज केलं, त्यांच्यासोबत फ्रेंडशिप होते, त्यानंतर नवीन फॅमिली तयार होते आणि ते बघायला पण खूप छान वाटतं. पण हे एकाच दिवसात होत नाही, याला जवळजवळ वर्ष 2 वर्ष तरी द्यावी लागतात आपल्याला, तेव्हा कुठं आपण सक्सेस होतो.
होईल, पहिल्यांदा थोडासा त्रास होईल किंवा जास्त त्रास होईल, पण होईल. असं नाही करायचं की चालू केलं आहे मग एक महिना व्ह्यूज नाही आले, 2 महिना व्ह्यूज नाही आले, मग मी सोडून देते, जाऊ द्या, यामध्ये आपलं करिअर नाही आहे. जर तुम्ही वर्ष 2 वर्ष कंटिन्युअसली करा, असं मला तरी वाटतं की निदान 2 वर्ष तरी करा. 2 वर्षामध्ये जर काही झालं नाही तर मे बी मग तुम्ही आपला ट्रॅक चेंज करू शकता. पण असं आहे की 2 वर्ष जर तुम्ही कंटिन्यू केलं ना, जर तुम्ही रोज एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला किंवा मग दिवसाआड जर एक शॉर्ट व्हिडिओ किंवा लॉंग व्हिडिओ अपलोड केला तर सक्सेस तुम्हाला भेटणार आहे. नवीन नवीन लोक तुम्हाला ओळखणार आहे.
आणि शेवटचा प्रश्न.
कारण की YouTube channel चालू करावं का नाही, मला तरी वाटतंय की आता जी चालू पिढी आहे ना आपली, ते प्रत्येकजण सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह आहे, प्रत्येकाचं पब्लिक अकाउंट आहे आणि प्रत्येकजण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे. तर आपण पण ॲक्टिव्ह राहायला पाहिजे, आपण पण नवीन नवीन जे आपल्याकडे टॅलेंट आहे ते पण दाखवायला पाहिजे. त्यातून पैसा पण मिळतो, आपला टाईम पण छान जातो आणि त्यानंतर आपल्याला सक्सेस पण भेटतं. तर तुमचं जर इच्छा असेल किंवा तुम्हाला जर करायचं असेल ना YouTube channel चालू, तर मला तर वाटतंय की तुम्ही आजपासून चालू केलं तरी पण चालेल. हळूहळू टाईम लागेल प्रत्येक गोष्ट करायला. मला पण शिकायला 1 वर्ष लागलं. 1 वर्षामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी शिकले मी, जसं व्हिडिओ कसं बनवायचं, अँगल कसं सेट करायचा, त्यानंतर एडिटिंग कशी करायची, अपलोड कसं करायचं, थंबनेल कसं लावायचं, टॅग, डिस्क्रिप्शन, भरपूर साऱ्या गोष्टी असतात. जेव्हा तुम्ही त्यामध्ये उतरता तेव्हा तुम्हाला समजतं आणि शिकता. प्रत्येक गोष्ट माणूस शिकतो. जसं म्हणतात ना, पाण्यामध्ये पडलं तर माणूस पोहायला शिकतं, तसंच असतं. जेव्हा तुम्ही यामध्ये उतरता तेव्हा तुम्हाला नवीन नवीन गोष्ट शिकायला भेटतील. स्टार्टिंगला असं वाटेल की नाही बाबा खूप मोठी गोष्ट आहे, एवढं सगळं करायचं आहे, कसं शूट करणार, शूट कोण करणार माझं, त्यानंतर मी अपलोड कसं करू, मला एडिटिंग जमत नाही, हे सगळे प्रश्न तुम्हाला पडतील. पण त्याचं उत्तर जे तुम्हीच तुमच्या मनाने शोधून काढणार आहात. जसं की तुम्ही ट्रायपॉड घेऊ शकता, त्याला मोबाईल लावू शकता, सेल्फ शूट करू शकता. आता माझे जेवढे सगळे व्हिडिओ ते स्वतः मी शूट करते आणि स्वतः एडिटिंग करून स्वतः अपलोड करते. यामध्ये ना कोणी मला मदत करतं ना कोणी व्हिडिओ शूट करतं, माझं सगळं काही मी करते. आणि पहिल्यांदा स्टार्टिंगला मॅनेज करायला थोडंसं अवघड जात होतं, मोबाईल लावा, प्रत्येक शॉट घ्या, त्यानंतर तो एडिट करा. पण आता हळूहळू सवय झाली आहे, जवळजवळ 1 वर्ष झाले आणि यामध्ये ना एकदा सवय झाली की आपल्याला ते एकदम सोपं वाटतं. जिथं 1 तास लागणार असतो ना तिथं हार्डली अर्धा तास लागतो. आणि जेव्हा आपण शिकतो ना तेव्हा हळूहळू हळूहळू आपला टायमिंग पण कमी होत जातो. जर पहिल्यांदा मला 5 तास लागायचे व्हिडिओ एडिट वगैरे करायला, थंबनेल बनवून डायरेक्ट अपलोड करण्यासाठी, पण आता ते 2 तासामध्ये हे काम होऊन जातं. तर होतं, हळूहळू होतं. आणि मेन म्हणजे मॉनिटाईज होतं का नाही होतं, चॅनल पण मॉनिटाईज होतं. फक्त तुम्ही काही फेक नसलं दाखवलेलं तर सगळं मॉनिटाईज पण होतं. रिअल कंटेंट दाखवा, यूट्यूबला खूप आवडतं रिअल कंटेंट. आपली जशी लाईफ आहे तशीच लाईफ जर तुम्ही समोर दाखवली तर समोरच्या लोक पण रिलेट करतात की चला यांची आणि माझी लाईफ सेम आहे आणि तर मग चला यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन होतंय, ते काय घडतंय किंवा ते रोज नवीन काय करतायत, तर त्याने आपण पण करतो आणि आपण पण शिकतो.
नवीन नवीन गोष्ट, रोज नवीन टॉपिक कुठून आणावा, तर आपल्याला कमेंट येतात, त्यातून लोक भरपूर सारे प्रश्न विचारतात आणि त्यावरून आपल्याला समजतं की चला आपण या प्रश्नाचं उत्तर म्हणून एक छानसा व्हिडिओ बनवूया आणि तो अपलोड करूया. लोकांना प्रश्नाचे उत्तर पण भेटतात आणि आपल्याला टॉपिक पण भेटतो. टॉपिकचं टेन्शन नसतं, जरी आपण रोज धुणे भांडे स्वयंपाक करत असलो ना तरी पण टॉपिकचं टेन्शन अजिबात नसतं, कारण की प्रत्येक दिवस वेगळा असतो, प्रत्येक दिवसामध्ये काहीतरी स्पेशल घडत असतं आणि तेच आपल्याला लोकांसोबत शेअर करायचं आहे. लाईफ खूप सुंदर आहे, टाईम वेस्ट न घालवता, कुणाच्या नावाने रडता की माझं बाळ सांभाळायला कोण नाही किंवा मी बाहेर जाऊन जॉब करू शकत नाही, हा बेस्ट पर्याय आहे. ज्यांना आवडतं त्यांनी नक्की करावं आणि मला तरी असं वाटतं की प्रत्येकाने करावं, ज्याच्याकडे टायमिंग आहे त्याने. ज्याला जॉब करणं नाही आहे पॉसिबल त्यांनी नक्कीच यूट्यूब करावं, सक्सेस पण भेटतो. थोडासा टाईम लागेल तुम्हाला 2-3 वर्ष, पण नक्की भेटेल आणि पैसा. मला सांगा तुम्ही कधी करताय तुमचं यूट्यूब चॅनल चालू आणि नवीन चॅनल चालू करा तर मला कमेंट करून नक्की सांगा.
पण भेटल.
आणि काही तुमच्या प्रश्न असतील ते पण मला कमेंट करून सांगा, मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायचा नक्कीच ट्राय करेल. तर चला आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. बाय.